तर नमस्कार भावांनो, आपल्या हक्काच्या Suyog vlogs तुमचं स्वागत करतोय. तर आज आहे ऋषीमुनी. तर आज बघा मस्त पाऊस पडतोय. अजून आमची गणपतीची पूजा नाही आली आहे. आणि माझ्या गावाचं नाव आहे, तुम्हाला सांगायला विसरलो, तर अंसुरे हे माझं गाव आहे आणि जिल्हा रत्नागिरी, तालुका राजापूर. तर असं रत्नागिरीमध्ये पडतो आम्ही. आणि आजचं बघू शकता क्लायमेट, पाऊस पडतोय बघा, चालूच आहे पाऊस. तर आज आज अळूची भाजी असणार, म्हणजे गावी तुम्हाला माहिती असेल. तर बघूया. हा अळूचा फतफता. हे बघा सगळे तयारी चालूच आहे. अळूवडे बनवते, अळूवडे. आणि जाऊया अजून आणि गणपतीची आम्ही पूजा नाही केली अजून, पूजा पण बाकी आहे करायची. आणि तुम्हाला दाखवतो या अळू बनवते, अळूचा फतफता. तो बघा केवढा आहे, व्हिडिओ मध्ये छोटा दिसतोय. दोन लोक, दोन वाय म्हणजे दोन घर जेवतील एवढा आहे तो. आणि पाऊस पण पडायला लागलाय. इकडे सगळे गप्पा मारतायत. तर जाऊया, आपल्याला जायचंय जैतापूरला, हार गेला. तर चला, पाऊस आलाय मित्रांनो, पाऊस आला मोठा चालू आहे राजा जैतापूरला. कोणतं तरी खोप तिथे थांबलोय आम्ही. मोठा झाला पाऊस, छत्री पण नाही बनवलं. तर आपला आजचा असा ब्लॉग असणार, आपण आज सगळ्यांची ओळख करून घेणार आहे, सर्वांची ओळख म्हणजे काका, काकी, आजी सगळे. तर हे बघ, इथे सापाची शाल हे आहे काय ते ना, सगळं काय म्हणतात ते का मॅन बोलतात हा. तर पाऊस गेलाय, आपण जाऊया. फडका पण नाही गाडी कशाला आणायला हवा होता. ड्रेसनी पुसते. झालं क्लिअर. पुढे गेलाय पाऊस, मग आपण पुढे पण भेटणार एवढं माहिती आहे. तर चला जाऊ. तर आता आम्ही जैतापूर मार्केटमध्ये आहे. बघा, पुढे मार्केट आहे, दाखवतो. म्हणजे रविवारचं मार्केट भरते ते.
भिजलो आम्ही पूर्ण, पण पाऊसची सर केवढी मोठी आलेली. हे ब्रिज पण बघूया आपण, ब्रिजला पण जाऊया ब्रिजवर. तर हे बघा जैतापूरचं मार्केट सगळं काय काय लावलंय, भाजी बिजी सगळं भेटतं. ते पुढे गणपती बसला, इथे भजन चालू आहे, पण फुलं काय भेटलीच ना आम्हाला. हे जैतापूरचं मार्केट. हे कुठे जाऊया आता, फुलं नाही भेटली तर फोन कर मग घरी. फुलंच नाही भेटले तर काय करणार, ते पाहिजे होतं ते.
ही सर्व देवगड मुठाट येथील भजनप्रेमी मंडळी या आमच्या जैतापूर गावामध्ये आलेली आहेत.
इथे गणपती बसलाय.
मी त्यांचं आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्या आल्याबद्दल त्यांचा या आमच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याबद्दल अतिशय आभार व्यक्त करतो.
तरी बघ गाडी इथे लावली, रिक्षा लावली कोणीतरी वाटतं.
त्यानंतर दुसरं भजन हे होणार आहे.
मित्रांनो आपण आलो आता जैतापूरला. जैतापूर हे बघा व्ह्यू बघा कसला भारी आहे जैतापूरची खाडी. हे बघा इथे पण आहे गाडी, साईडला ब्रिजवर आता जैतापूरच्या. तर कोण जैतापूरला राहत असेल तर कमेंट करून सांग. असले भारी वाटतं एकदम. तिकडे ऊन पडलाय, माशांची बोटी बिटी आहेत माशांचे. तर इथे तेजस गुरव म्हणून वाटतं राहतो इथे जैतापूरला. तर I hope तू बघत असशील व्हिडिओ, तर मला कॉन्टॅक्ट कर, तर आपण एकत्र व्हिडिओ बनवू. हा तुझा दर टायमिंगचा स्पॉट आहे, मला मी तुझा व्हिडिओ बघतो म्हणून बोलतोय. इथे वाटतं तू मासे पकडायला येतोस, तिकडे पकडतोस तू मासे असं वाटतंय. तो स्पॉट आहे तुझा मासे पकडायचा. तर आपण बघत असेल तर आपण पण एकदा प्लॅन करूया मासे पकडायचा इथे येऊनच. तर असला व्ह्यू वाटतं मस्त भारी. तर आपण आता नाट्यात चाललोय, ते भेटलं नाही हार, नाट्यात जाऊन बघूया हार भेटतायत की आपल्याला. नाटा वाटत तिथे, ते नाट्य वाटतं ते इथे. जाऊया, 2-3 फोटो काढू मग निघू.
तर आम्ही आलो आता नाट्यात, पाऊस पडतोय. घेतले हार, हारवाला बाजूलाच आहे. तर जाऊया पूजा जवसर हार नाही ना तवसर पूजा नाही भेट करणार आहे गणपतीची. जाऊया फटाफट, पाऊस तर जायचं नाव नाही येत आहे. नाट्यात पण आलोय. तर मित्रांनो आपला प्लॅन चेंज झालेला आहे, पोहायचा नाही तर खेळायला चाललोय. तिथे तळ्यात ना शेवाळी साठली, मग ते आजारी बिजारी पडायला होईल. मग बोललो खेळ जाऊया आणि उद्या बघूया कोणता तरी भन्नाट प्लॅन बनवूया आपण. मग चाललोय सगळे. तर वरती आपण काल गेलो ना शाळेजवळ, तिथे जायचं खेळायला. मग चला जाऊया. खेळतायत पोरं, तर आपण पण खेळूया.
अरे गेली बाहेर, गेली बाहेर, बाहेर.
जॉन्टी आमचा आमच्या पाटणात फिरत असतो. चल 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 चल. तर झालं आमचं खेळून, तर जाऊया मस्त आहे की घरी. हो इथे दुकान आहे. तर चला भेटूया आरतीला. मस्त वातावरण झालंय. काय ते बाबळा, याला बाबळा म्हणतात काय ते काय माहित आपल्याला माहिती. हे बघा बाबळा, रानमेवा, रानमेवा. तर काय हे कसं काय
बाबळ आहे, बाबळ खातात, चांगलं असतं ते.
खात बोलतात.
चांगलं असतं हे. आणि याचा काटा पण भरपूर खतरनाक असतो. टोचला तर त्याला जास्त त्रास होतो.
तर जाऊया आता घरी, सगळे चाललेत बॅट बॉल खेळून तेव्हा पुढं. तर एक आरतीला कुठे येणार आरतीला?
आता आम्ही चाललोय.
समोर विजयदुर्ग
समोर समोर विजयदुर्ग किल्ला.
ते विजयदुर्ग. तर आपण गिरेश्वर मंदिरला जाऊया ना सोमवारी, ठिकाणी दिसेल पूर्ण क्लिअर. आता नाही दिसत. मस्त वातावरण झालं एकदम संध्याकाळचं.
आमची गावची चिकन कुठे?
हे तर झालं, बंद झालं ते चिकनचं. पत्र्याचं करून ठेवलं नाही सगळं. हे उद्या काय? अरे उद्याचा प्लॅन काय? ए विजय, उद्याचा प्लॅन काय?
उद्याचा प्लॅन, उद्याचा प्लॅन उद्या कन्फर्म हा पोहायला.
उद्या काय? चला उद्याचा प्लॅन ठरलाय पोहायला.
दादाला विचार, दादा हसतोय.
तो येणार.
जायला लागला म्हणजे काहीतरी गडबड आहे.
येत येत
मी पोहायला नाही ना, बघायला येणार.
हा बघायला येईल.
संध्याकाळी रात्री सर्दी खोकला
<laughs>
आमचा पेवता आहे का?
व्हिडिओ भरपूर व्हिडिओ आहेत माझे.
येड लागलं, येड लागलं.
हा भरपूर काढला नंतर Instagram नाही वापरत म्हणून.
आयडी आहे का?
नाही वापरत Instagram तो, नाही वापरत, नाही वापरत तो फक्त FB.
वापर नाही ना.
चला घरी भेटू. तर आलोय आता घरी. आज गाडी आलोय. आज आहे ना ऋषी आहे आणि आज वाहन ह्याचं असतं, उंदराचं असतं ना. आज वाहन उंदराचं असतं, तर आज उंदराची पूजा करायची असते म्हणून आज अळूचं सगळं
हा बघा गणपती बाप्पा.
अळूचं पूर्ण जेवण असतात सगळ्यांकडे. ते ऋषी म्हणतात त्यासाठी ते आज उंदराचा दिवस असतो म्हणून. तर मस्त आलो आता खेळून बिळून. संध्याकाळचं मजा येते गावी खेळायला. मी आणि इंस्टाला पण 2-3 व्हिडिओ सोडले. क्लायमेट बघा असं झालंय एकदम भारी पावसाचं. आणि भाऊ आहे ना, भाऊ मी बोलत होतो ना, भाऊ भाऊ पप्पांचा भाऊ आहे आणि आमचा काका. आणि आता ओळख करताना आली. आणि काकी भाऊची बायको काकी आमची. आणि तो पद्यात आहे ना, तो पण आमचा काका आहे. आणि त्याचा पोरगा हाय वेदांत. आणि आजी माझी तिथे आहे, तुम्हाला दाखवलीच, आजी पण आहे, पप्पांची मम्मी परत. आणि हे घर आहे ना, हे घर, हे घर, हे पण घर आमचंच आहे. आणि ते जुनं घर होतं आणि आम्ही ते नवीन बांधलं. तिथे ते देवस्थान आहे ना, ते आमचं मेन देवस्थान आहे. आणि ते तिकडचं पूर्ण परिवार आहे ना, ते पण आमचंच आहे पूर्ण. आणि हे पण तो शैलेश काका म्हटलं ना, काल आपण गेलेलो काकडी चोरायला, तो पण आमचा काकाच आहे. म्हणजे काकाच आहे सगळे, पण आम्ही दादा म्हणून हाक मारतो. आणि ते बोललो ना विजय म्हणून, ते फक्त कनेरी आहेत, ते वेगळे पडतात पण आमच्यासोबतच असतात ते. ते वाडेकर नाही, कनेरी असं. बघा तो आहे तो काका आहे आमचा, वाटत नाही अजून त्याचा भाव म्हणजे तो पण आमचा काकाच आहे. दोघं जण आहेत ते, दोन्ही काकाच आहेत. तर अशी ओळख केली मी. तर मस्त की जाऊया आरती. हा बघा काका वाटतो आमचा, आमचा काका आहे. <laughs> तर दुसरा काका मुंबईला आहे, तिथं सुट्टी नाही भेटली म्हणून. आणि ती बायको आणि हा पोरगा बघा, हे काय नाही यांचं क्रिकेटर काय नाही होणार. <laughs> एक क्रिकेटर गावी मुंबईलाच आहे. तर भेटूया आरती करताना. आता नैवेद्य बनवते, काहीतरी बनवूया प्रसादासाठी. गुलाबजामुन बनवणार आहे आज, मजा येणार. चला. हा, पप्पांची मम्मी, ती आमची आजी बघा, ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा कशी भारी आहे एकदम, नाद नाही बाबा. <laughs> तर मस्त की करूया, आता इथं देऊया. चला भेटूया नंतर. ही आमची चूल, ही बाहेरची चूल आणि घरातली चूल. चला गरुड बघा तिथे बसलाय. तर आपण थोडी गरुडावरची माहिती घेऊया. आप्पा
गावच्या ठिकाणी गरुड ओरडतं त्यावेळी ते पावसासाठी संकेत असतात की गरुड आरडल्याच्या नंतर पाऊस येतो. तसंच गरुडाचं दुसरं पण एक हे आहे, गरुडाचं आयुष्य जवळजवळ 30 ते 40 वर्ष असतं, पण त्याच्यानंतर ते त्याची चोच अशी वाकडी होते, नखं वगैरे त्याची हे होतात आणि त्यामुळे ते शिकार करू शकत नाही. मग ते काही वर्ष म्हणजे काही दिवसासाठी एका असं एकदम कातल दगड भाग असा असतो, डोंगरा भाग, तिकडे जातं आणि त्याची चोच अशी दगडावरती आपटून नखं वगैरे हे करून आपले पेचे काढून ते त्या हे निघून जातं आणि त्याच्यानंतर त्याला परत चोच येते आणि नखं वगैरे नवीन येतात आणि त्याच्यानंतर ते पुढचं आयुष्य कमीत कमी 30 ते 40 वर्ष काढतं. म्हणजे जवळजवळ 70 ते 80 वर्ष गरुडाचं जे हे आहे आयुष्य आहे.
ते बघा तिथे आहे ते गरुड, मोठं चोचीवालं बसलाय. मगापासून बोंबटतंय ते. आणि वातावरण पण पावसाचंच केलं नाही बघा.
पावसासाठी ओरडत
ते बघा पावसासारखी ढग बी बघा सगळे तिथे, पावसाचं वातावरण आहे.
असं माहिती द्यायची आहे.
मित्रांनो लाईट गेलेली आहे, बघू शकता बघा सगळे बसलेत. तोंड लपून काय नाही होणार, तसं आधीच ब्लॉग मध्ये आली असती. लाईट गेली आहे तर आरतीला वेळ होणार, पाऊस पण पडतोय, मोठा पाऊस आलाय. तर बघूया आता जरा ब्लॉगची लाईनअप लावून घेतो, मग आरती चालू रे बाकी विषयाच्या तोंडात. तर भेटूया नंतर आरतीला. तर हा मी ब्लॉग इथे एंड करतो. तर आजच्या दिवसाचा ब्लॉग आजचा बघा तुम्ही, चांगला गेला आजचा दिवस जरा. आणि पार्ट 2 दुसरा असणार आहे आरतीचा संध्याकाळचा. तर आता आरतीला आम्ही जाऊच. हा ब्लॉग मी एंड करतो आणि पार्ट 2 दुसरा उद्या येईल. तर त्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता पाऊस पण पडतोय, हा बघा एकदम दूर दूर झालाय. तर चला.